सांगवी तालुका शिरपूर येथे 5054/04 आदिवासी क्षेत्र योजनेअंतर्गत जुनी सांगवी ते पिपरीपाडा रतनपाडा प्रस्तावित रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात. आज दिनांक 20 मार्च रोजी मौजे सांगवी येथे धारबर्डी वाया जुनी सांगवी ते पिपरीपाडा रतनपाडा या रस्त्याच्या डांबरीकरण कामाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य श्री योगेश बादल आणि सांगवी गावाचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच श्री कन्हेलाल हिरमल पावरा यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी विकास सोसायटीचे चेअरमन तथा माजी पंचायत समिती सदस्य श्री अशोक भाऊ गायकवाड, माजी सरपंच श्री शांताराम पावरा, जबरसिंग दादा पावरा, अंबर लोटन भील, साहेबराव जोपळे, गिना नारसिंग पावरा, मांगीलाल पावरा, जामादादा पावरा, गज्जू पावरा, सूरज पावरा, चिंतामण कुवर, अशोक पवार, दिलीप देवतकर उपस्थित होते. त्यावेळी प्रतिनिधीशी बोलताना सांगवी गावाचे सरपंच श्री कन्हेलाल हिरमल पावरा यांनी आपले मत व्यक्त केले.
सांगितलं, कनीलाल जरा तुमको मिलना है, तो काहीतरी शोधायला किंवा भाऊ कुठेतरी काय भेटल, परंतु आपला तालुक्यामध्ये सगळे काही विकास रत्न आहे आणि भाईसाहेबांनी आश्वासन दिलं, ते रस्ता आज 5 कोटीचा मंजूर झाला आदिवासी खातामार्फत आणि 5 कोटीचा ते आहे आणि 75 लाखाचा रस्ता काळा पाणीचा झाला मंजूर, तो पण डांबरी आहे आणि हे पण डांबरी. आणि अजून भाईसाहेबाकडे एक दिवशी आम्ही जाऊन बसलो बा जबरदस्त डेपोटी, ये कागज लेकर आए भाई साहब और काम होना. अरे थोड़ा रुक जाओ, मार्च एंड में, मार्च के बाद में आना, धीरे धीरे सब कर दूंगा बोले. तर भाईसाहेब बांचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमी पडतील. तर खरं तर पुरी सगळीचकडे आम्ही आता मागे मागे मुंबईला गेलो तर जिथे तिथे गेलो तिथे तुम्ही कोणत्या गावातला आहे? मग सांगवी गाव, शिरपूर तालुका, वहाँ तो बहुत विकास होता है अमरीश भाई.